मी कुणाल पोपट शिंदे, राहणार मनमाड. मी आज अ, चार दिवसापूर्वी आमदार सुहास कांदे यांना जाहीर नोटिसामधून एक इशारा दिलेला आहे आणि जाहीर नोटीस दिलेली आहे. त्या जाहीर नोटिसामध्ये मी त्यांच्यावरती जे आरोप केलेले आहेत, म्हणजेच दोन हजार अकरामध्ये जे माझ्या वडिलांनी पोपट शिंदे यांनी अप्पर जिल्हाधिकारी यशवंत सोनवणे यांना जिवंत जाळून मारले, त्याचा मुख्य सूत्रधार म्हणजे सुहास कांदे आहे. दोन हजार आठ पासून माझ्या वडिलांचे आणि सुहास कांदेंचे काही आर्थिक आणि व्यावसायिक संबंध होते. माझ्या वडिलांनी सुहास कांदे यांच्याकडून व्याजाने पैसे घेतलेले होते, कारण सुहास कांदे यांचा व्याजाचा खूप मोठा पैशाचा व्यवसाय आहे आणि ते पैसे माझ्या वडिलांनी त्यांना वेळोवेळी रिटर्नही केले होते. तर माझ्या वडिलांना पैसे देऊन सुहास कांदे हा माझ्या वडिलांच्या बेकायदेशीररित्या चालणाऱ्या धंद्यामध्ये, म्हणजेच डिझेल, पेट्रोल आणि रॉकेल भेसळ करण्याच्या धंद्यात पार्टनर होता, भागीदार होता. आणि त्यावेळेस दोन हजार अकरामध्ये असा प्रसंग घडला की तेथे अप्पर जिल्हाधिकारी यशवंत सोनवणे यांनी तिथे रेड मारली. त्यावेळेस माझे वडील म्हणजे पोपट शिंदे यांनी सुहास कांदे यांना फोन केला असता सुहास कांदेंनी त्यांना असं बोलले की तू त्याला मारून टाक, बाकीचं मी बघून घेईन. तर माझ्या वडिलांनी सो सोनवणे अ, अप्पर जिल्हाधिकारी सोनवणे यांना जिवंत मारून टाकले. हे सर्व प्रकार हा आमदार सुहास कांदे याच्या बोलण्यानुसार घडला, म्हणून त्या गुन्ह्याचा मुख्य सूत्रधार हा सुहास कांदे आहे असे मी जाहीरपणे सांगतो. आणि त्यावेळेस माझ्या वडिलांनाही सुहास कांदे यांनी संपवण्यात आले. माझ्या घरच्यांनी सर्वांनी त्यावेळेस जाहीर उपोषणही केलं, पण सुहास कांदे यांचे नाव त्याच्यात आल्यावर सुहास कांदे यांनी पैशाच्या जोरावरती, त्यांच्या राजकीय दबावावरती त्यांनी त्यावेळेस पोलिसांना, काही अधिकाऱ्यांना मॅनेज केले आणि त्यांचे नाव त्या केसमधून वगळण्यात आले. त्यावेळेस त्याच्यानंतर मी वारंवार सुहास कांदे यांच्यावरती आरोप दाखल करत होतो, तरी सुद्धा मला कोणत्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही. मी वारंवार तक्रारी दाखल करून सुद्धा माझ्यावरती कोणत्याही प्रकारे प्रशासनाने त्या माझ्या कोणत्याही अर्जावरती कारवाई केलेली नाही. तर मी केलेले जे आरोप आहेत, म्हणजे दोन हजार अकरामध्ये सुहास कांदे यां जे दोन हजार अकरामध्ये घडलेला प्रकार अप्पर जिल्हाधिकारी यशवंत सोनवणे जळीत हत्याकांड, त्याच्यामध्ये मुख्य सूत्रधार म्हणून सुहास कांदे होता. दुसरा, सुहास कांदेंच्या ज्या तीन अनलिगली बायका आहेत त्यांचे माझ्याकडे पुरावेही आहेत. आणि सुहास कांदेंनी वेळोवेळी जे इलेक्शन कमिशनच्या फॉर्ममध्ये, म्हणजे इलेक्शन कमिशनच्या अफिडेविटमध्ये ज्या चुकीच्या माहित्या दिल्यात, त्यांचे प्रत्येक वर्षी प्रत्येक पाच वर्षामध्ये जे फॉर्ममध्ये माहिती देतात त्यावेळेस त्यांच्या बायकांचे नावं चेंज होतात, बायका चेंज होतात. सुहास कांदेला तीन बायका असून सुद्धा त्यांनी प्रत्येक ॲफिडेविटमध्ये दोन्ही दोन बायकांचा उल्लेख केलेला आहे आणि त्यांच्या मुलांची नावंही चेंज करण्यात येतात. आणि त्यांनी केलेले जे गैरप्रकार आहेत, गाड्या चोर, गाड्या चोरी, गाड्यांचे नंबर प्लेट वापरणं आणि गाड्यांचे चोरून गाड्यांचे लोन वगैरे त्याच्यावरती जे काही गैरप्रकार केलेले आहेत, डॉक्युमेंटची हेराफेरी केलेली आहे, काही बँकांचा भ्रष्टाचार केलेला आहे, याचे संपूर्ण पुरावे माझ्याकडे आहेत. त्याच्याबद्दल मी लवकरच न्यायालयीन लढाई लढणार आहे. आणि सुहास कांदे यांच्याकडून मला वारंवार धमक्या येतात, माझ्यावरती हल्ले करण्याचा प्रयत्न होतो. माझ्या जीवितास काही कमी जास्त झाले तर त्याला सर्वस्वी जबाबदार म्हणजे फक्त फक्त आणि फक्त सुहास कांदे हेच असतील. आणि माझ्यावरती त्यांच्या काही कार्यकर्त्यांकडून मला ट्रोल करण्यात येतं, तर माझा फक्त कार्यकर्त्यांना चारच प्रश्न आहेत की सुहास कांदेंनी तीन बायका केल्या नाहीत का? सुहास कांदेंवर चोरीचे गुन्हे नाहीत का? सुहास कांदेंनी लोकांना आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त केले नाहीत का? आणि सुहास कांदे हे तडीपार गुंड नाहीत का? याचे मला लोकांनी उत्तर द्यावे. आणि सुहास कांदे कधी याच्यामध्ये हे निर्दोष असतील तर त्यांनी ते जाहीरपणे माझ्या आरोपाचं खंडन करून दाखवावं. माझं मुख्यमंत्री साहेबांना एवढंच विनंती आहे की मी केलेले जेही आरोप आहेत, म्हणजेच त्याच्या मुलाने बावीस महिन्याच्या मुलाला त्याने स्वतः मारून टाकलेत, मी जेवढे जेवढे आरोप केलेत त्याच्यावरती सरकारने एक वेगळी चौकशी नेमावी, त्याच्यावर एक वेगळी टीम तयार करावी आणि ते जेवढेही ते जेवढेही आरोप त्याच्यावरती मी दाखल केलेले आहेत त्यांची चौकशी करावी. त्या आरोपामध्ये कुठेही त्यांना तफावत वाटली, ते खोटे वाटले तर मुख्यमंत्री साहेबांनी माझ्यावर जी पाहिजे ती कारवाई करावी, मी ती झेलायला तयार आहे. आज मी जे कधी खोटं बोलत असेल तर दोन दिवसापूर्वी त्यांचाच भाऊ म्हणजे मोठा भाऊ गुरुदेव कांदे याने पत्रकार परिषद घेऊन मी जे आरोप केलेले आहेत तेच आरोप त्यांनी केलेले, म्हणजे त्याच्यावरून सिद्ध होत आहे का आमदारांवर जे काही गुन्हे आहेत ते सर्व खरे आहेत. आणि आमदारांनी फक्त लोकांनाच आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त नाही केले तर त्याच्या स्वतःच्या आईला, त्याच्या स्वतःच्या भावाला सुद्धा आत्महत्यासाठी प्रवृत्त केलं. त्यांच्या आईने काही दिवसापूर्वी विष प्राशन केले होते, आत्महत्या करायसाठी सुद्धा गेल्या होत्या, हे त्यांनी त्यांच्या तोंडाने पत्रकार परिषदमध्ये सांगितलेले आहे. यानेच फक्त मुख्यमंत्री साहेबांनी यानेच न्याय द्यावा मला आणि यांचीच चौकशी करावी का मी केलेले आरोप आणि त्यांच्या कुटुंबाने केलेले आरोप हे कुठेतरी तथ्य आहेत आणि सुहास कांदेवरती लवकरच यासाठी चौकशी नेमावी आणि मला न्याय द्यावा हीच माझी विनंती आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.